स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत बोगस मतदारांचा मुद्दा चांगला स्थापनार असल्याचं दिसतंय महाविकास आघाडीतील प्रमुख पक्षांसह विरोधकांनी बोगस मतदारांवर काम करण्यास सुरुवात केली आहे यात सर्वाधिक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष सावध आहेत मुंबई ठाणे पालघर नवी मुंबई आणि पट्ट्यातील महापालिका नगरपालिका नगर परिषदा जिल्हा परिषदा आणि पंचायत समितींच्या याद्यांची चाळणी करून घेत आहेत यात ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे सेना पक्ष मतदार याद्यांबाबत अलर्ट झाला आहे ठाणे महापालिका निवडणुकीला माजी खासदार रजन विचारे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षानं नियोजन सुरू केलंय मतदार याद्यांपासून हे नियोजन सुरू आहे रजन विचारे यांनी पत्रकार परिषद घेत मतदार याद्यांमधील बोगस मतदानावरून थेट संबंधित अधिकाऱ्यांना इशारा दिलाय त्यांचा हा इशारा म्हणजे अप्रत्यक्षपणे निवडणूक आयोगालाच होता माजी खासदार राजन विचारे यांनी लोकसभा निवडणुकीप्रमाणे महापालिका निवडणुकीसाठी मतदारांच्या यादीत बोगस नावे टाकण्याचा प्रयत्न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या घराबाहेर जाऊन आंदोलन करू असा इशारा दिलाय माजी खासदार विचारे यांनी म्हटलंय की गेल्या साडेतीन वर्षात ठाण्यात मुख्यमंत्री असूनही महापालिका लुटली गेली पाच हजार सहाशे पंचेचाळीस कोटींच्या बजेटपैकी केवळ तीस पस्तीस कोटी रुपयेच शिल्लक आहेत महापालिका भ्रष्टाचारात राज्यात अव्वल ठरली असून उच्च न्यायालयानं सुमारे दीडशे अधिकाऱ्यांच्या चौकशीचा आदेश दिला आहे तसंच चौकशी सुरू असलेल्या अधिकाऱ्याला प्रमोशन देणं लज्जास्पदे नागरिक फसवले गेल्यास शांत बसणार नाहीत असा इशाराही राजन विचारे यांनी दिला आहे